नमस्कार. एकतीस डिसेंबरच्या अनुषंगाने पंढरपूर तालुका पोलिसांकडून तालुक्यात ठिकठिकाणी नाकाबंदी, वाहनाची कसून तपासणी. माननीय पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी साहेब, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री प्रीतम यावलकर साहेब, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री प्रशांत डगळे साहेब यांनी दिलेल्या सूचनाप्रमाणे पंढरपूर तालुका पोलीस ठाणे हद्दीत आज रोज एकतीस डिसेंबरच्या अनुषंगाने पंढरपूर तालुका पोलीस ठाणे हद्दीत पंढरपूर तालुका पोलिसांनी काशीगाव रोड, मोहोळ रोड, सोलापूर रोड, त्याचप्रमाणे टेंभुर्णी पंढरपूर रोड या ठिकाणी नाकाबंदी सुरू केलेली आहे. अपघात होऊ नये किंवा अपघातामुळे जीवित हानी होऊ नये यासाठी उपयोजना म्हणून पंढरपूर तालुका पोलिसांनी दारू पिऊन वाहन चालवणाऱ्या चालकाच्या विरोधात गुन्हे दाखल केलेले असून ब्रेथ अनालायझर मशीनच्याद्वारे दारू पिऊन वाहन चालवणाऱ्या वाहन चालकाचे कसून तपासणी करण्यात येत आहे, जेणेकरून एकतीस डिसेंबरच्या अनुषंगाने कुठले ॲक्सिडेंट अपघात होऊ नये म्हणून पंढरपूर तालुका पोलिसांकडून उपयोजना करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे हॉटेल, ढाबे, लॉजेस या ठिकाणी पोलिसांनी साध्या गणवेशात अधिकारी आणि पोलिसांना नेमलेले आहेत. सर्व नागरिकांना याद्वारे आवाहन करण्यात येते की नागरिकांनी एकतीस डिसेंबरच्या आनंद आपल्या घरामध्ये सुद्धा सुरक्षित राहून साजरा करावा. कुठल्याही नशा किंवा कुठल्याही अंमली पदार्थ सेवन करू नये व सुरक्षितपणे एकतीस डिसेंबरचा दिवस साजरा करावा, असे सर्वांना पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे.